नमस्कार मैत्रिणींनो, होळीच्या 5 दिवसांनी रंगपंचमी साजरी केली जाते. यंदा 19 मार्चला रंगपंचमी साजरी केली जाणार आहे. यामागे कोणते शास्त्रीय कारण आहे हे जाणून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी साजरी केली जाते. होलिका दहनाने सुरू होणारा रंगांचा सण रंगपंचमीला संपतो. रंगपंचमी संपूर्ण भारतात साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार रंगपंचमीला सण तामसिक गुण आणि राजसिक गुणांवर सत्वगुणांच्या विजयाचे प्रतीक आहे. यंदा रंगपंचमी कधी साजरी केली जाणार आहे आणि त्यामागचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊयात. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 5व्या दिवशी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीच्या दिवशी देव देवता होळी खेळण्यासाठी आणि त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा ऐकण्यासाठी पृथ्वीवर येतात. या दिवशी देव देवतासह होळी खेळण्यासाठी हवेत रंग उडवले जातात, कारण देव हवेच्या रूपात पृथ्वीवर येतात. रंगांचे सूक्ष्म कण देवांना होळी खेळण्यासाठी आमंत्रित करतात. रंगपंचमीच्या दिवशी देव देवतासह होळी खेळल्याने सर्व दुःखे आणि समस्या दूर होतात. रंगपंचमी साजरी करण्याची शुभ तारीख कोणती आहे? दरवर्षी होळीच्या 5व्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. यंदा रंगपंचमी 19 मार्च 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. रंगपंचमीला श्रीपंचमी किंवा देवपंचमी असेही म्हणतात. चैत्र कृष्ण पंचमीची सुरुवात 18 मार्च 2025 रात्री 10 वाजून 9 मिनिटांनी होईल, तर 19 मार्च 2025 रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात रंगपंचमीचे महत्त्व काय आहे. रंगपंचमीच्या सणाशी संबंधित आणखी एक महत्त्व म्हणजेच ते विश्वाच्या निर्मितीला आधार देणाऱ्या 5 घटकांना सक्रिय करण्यास मदत करतात. हे 5 मुख्य घटक म्हणजे वायू, आकाश, पाणी, पृथ्वी आणि अग्नी हे होय. मानवी शरीर देखील याच पंचमहाभूतांपासून बनलेले आहे. श्रद्धेनुसार या घटकांचे आवाहन मानवी जीवनात संतुलन पुनर्संचयित करण्यास मदत करते. ते मानवाच्या आध्यात्मिक विकासाला देखील समर्थन देते.
अशी होती रंगपंचमीची माहिती. video आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.